दिनांक 11 सप्टेंबर 2025 रोजी कोपरगाव शहरातील नगर मनमाड राष्ट्रीय महामार्गालगतच्या साईकृष्ण नगर परिसरात बिबट्या दिसल्याने परिसरातील नागरिकांमध्ये मोठी दहशत निर्माण झाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार साईकृष्ण नगरमधील प्लॉटिंग शेजारील शेतात एका शेतकऱ्याला आपल्या जनावरांना चारा पाणी करताना शिकारीच्या तयारीत बसलेला बिबट्या दिसला. शेतकऱ्याने आरडाओरडा केल्यामुळे स्थानिक नागरिक तातडीने घटनास्थळी धाव घेतली. नागरिकांनी हातात लाठी काठ्या घेऊन बिबट्याला शेतातून हाकलून लावण्याचा प्रयत्न केला. घटनेची माहिती मिळताच प्रमुख अनिल गायकवाड हे तात्काळ घटनास्थळी पोहोचले. त्यांनी वन विभागाचे अधिकारी जाधव साहेब यांच्याशी संपर्क साधून तातडीने उपाययोजना करण्याची मागणी केली. वन विभागाचे अधिकारी जाधव साहेब यांनी घटनास्थळी भेट देत परिस्थितीचा आढावा घेतला. त्यांनी तातडीने पिंजरा लावण्याचे आदेश दिले असून स्थानिकांना सावध राहण्याचे आवाहन केले. तसेच कोणतीही अडचण उद्भवल्यास त्वरित संपर्क साधण्यासाठी नागरिकांना आपला मोबाईल क्रमांक दिला. गेल्या काही महिन्यांपासून कोपरगाव शहरात व परिसरात बिबट्याचे वावर सातत्याने दिसून येत असल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. नागरिकांनी वन विभागाला योग्य ती पावले उचलून बिबट्याच्या दहशतीतून मुक्त करण्याची मागणी केली.
आज ह्या ठिकाणी एक व्यक्ती इथं त्याच्या गाया वगैरे चरीत होता. इथं इथं चारत असताना त्याला समोर ह्या इथं आहे ना, ह्या इथं त्याला बिबट्या दिसला. ह्या इथं त्याला बिबट्या दिसला तर त्यांनी तातडीने मी आमचे जे मित्र आहे राहुल आढाव म्हणून त्यांच्याशी कॉन्टॅक्ट केला. मग त्यांना कॉन्टॅक्ट केला, त्यांनी आम्हाला कॉन्टॅक्ट केला, आम्ही तातडीने इथं आलो. मग इथं आल्यानंतर आम्ही वनाधिकारी त्यांना फोन लावले. त्यांचा आमच्याकडे नंबर नव्हता, पण आम्ही त्यांचा नंबर इतर ठिकाणी उपलब्ध करून त्यांना फोन लावला. ते तातडीने त्यांचे कर्मचारी इथे घेऊन आले. मग त्यांनी इथं आल्यावर आम्हाला सांगितलं, त्यांच्या कर्मचाऱ्यांनी पण सांगितलं, त्यांनी पण सांगितलं. आता ते तातडीने तो साई कुबेर सिटीच्या पाठीमागं तो पिंजरा लावेले, तो पिंजरा आणण्याकरता ते आता ते तिथं तिकडे रवाना झालेले. आणि ते म्हणे आम्ही तातडीने लवकरात लवकर इथं जो बिबट्याचा जे वावर आहे ते आम्ही त्याचा जेरबंद करू त्याला, असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं. आणि त्यांनी आम्हाला एवढं पण सांगितलं, त्या अधिकारी जाधव साहेब म्हणून फॉरेस्ट अधिकारी, त्यांनी सांगितलं आम्हाला का तुम्हाला काही अडचण आली तर माझा नंबर घ्या. त्यांनी बिचाऱ्यांनी नंबर दिले त्यांना. आता 2-4 दिवस झाले ती इथं रुजू झालेली. आणि पहिले जे अधिकारी होते ते तर काही इथं नव्हतेच म्हणा, कोण अधिकारी होते ते आम्हाला माहीत नव्हते. आता हे जाधव साहेब म्हणून इथं आलेले, ते बिचारे तातडीने इथं आले आणि त्यांनी आता लगेच पिंजरा लावायला इथं त्यांचे टीम घेऊन साईकुबेर सिटीमध्ये गेलेले. आणि माझं एवढंच म्हणणं आहे का या शासनाला आता आम्ही मीडियामार्फत सांगतो, शेवटी आम्हाला आमचा जीव प्यारा आहे. जर समजा तुमच्याकडून जर हा बिबट्या नसन पकडल्या जात तर आम्ही जर उद्या त्याला मारलं आणि काही केलं तर याला सहसा जबाबदार हे शासन राहणार, आम्ही नाही राहणार. आम्ही आत्ताच सांगतो, आम्ही बी कायदा हातात घेऊ. अहो जर त्या बाईला बिचारीला आता 2-4 दिवसापूर्वी त्या एका माते माऊलीला तो बिबट्या तिच्यावर धावून गेला, तिला बिचारीला दंडाली हे झालं का हो, उद्या त्या बाईला काही कमी जास्त झालं असतं तर कुणी पाहिलं असतं यांचं? हां, मग यांना जर काही करायला गेलं का लगेच म्हणतात तुमच्यावर कारवाई होईल. अरे काय तुम्हाला कारवाई करायची ते करा, आम्ही बी कायदा हातात घेऊ, बस लय झाला आता आतापर्यंत, आता आम्ही अजिबात ऐकणार नाही. जर का तुम्ही या बिबट्याची विल्हेवाट लावली तर ठीक आहे, जर का आम्हाला सापडला मग आम्ही बिबट्या काही ठेवणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र. त्यांच्या आता एक वागणी गुण असं वाटतं का बुवा हे अधिकारी काहीतरी इथं सहकार्य का. आता त्यांना बऱ्याचशा लोकांना फोन लावून दिला, त्यांनी चर्चा केली, त्यांनी नंबर पण दिले त्यांचे, ते तुम्ही निम्या रात्री मला फोन करा, मी हजर आहे म्हणे इथं. त्यांचे कर्मचारी पण बोलले ते आता सगळे नवीन आले की. आणि त्याच्यात दुसरी भानगड अशी आहे की का त्यांची जी गाडी पेट्रोलिंगची जी गाडी शासनाची त्यांच्या फॉरेस्ट खात्याची, त्या गाडीची चावी ऑफिसला पाहिजे आणि ती गाडीची चावी ऑफिसला नाही, त्या ड्रायव्हरच्या खिशात आहे. मग आता तुम्ही मला सांगा, या बिचारे अधिकारी खाजगी गाडी घेऊन आली एक जणाची, हा, आणि अचानक जर असं काही घडलं कुठं तर मग या अधिकाऱ्यांनी काय करायचं? पहिले तो जो कोण असेल तो ड्रायव्हर, त्याची चौकशी करा, चौकशी करून त्याच्यावर कारवाई करण्यात यावी. आणि ह्या शासनाच्या ज्या गाड्या आहे त्या गाड्यांच्या चाव्या ऑफिसमध्ये पाहिजे, खिशात नाही पाहिजे.